माझ्या स्मार्ट मैत्रिणीसाठी बेस्ट 15 मेकअप टिप्स. Number 1, makeup करण्याच्या सर्वात अगोदर सर्वप्रथम चेहरा धुवून चेहरा पूर्णपणे स्वच्छ करा. त्यानंतर चेहरा नीट पुसून घ्या. आता त्वचा हायड्रेट करा, कारण जर तुमची त्वचा हायड्रेट नसेल तर मेकअप जास्त काळ टिकू शकणार नाही. त्यामुळे त्वचेवर टोनिंग करा. टिप नंबर 2, चेहऱ्यावर टोनर लावल्यानंतर त्यावर मॉइश्चरायझर क्रीम जरूर लावा. तुमच्या त्वचेनुसार मॉइश्चरायझर क्रीम निवडा. जर तुमची त्वचा तेलकट असेल तर जेल आधारित मॉइश्चरायझर लावा. टिप नंबर 3, जर तुमच्याकडे BB cream किंवा CC cream असेल तर ते पूर्ण कव्हरेजसाठी लावा, नाहीतर तुम्ही फाउंडेशन देखील वापरू शकता. कमी प्रमाणात कमी क्रीम किंवा कमी फाउंडेशन लावावे. टिप नंबर 4, जर तुम्ही चेहऱ्यावर फाउंडेशन लावत असाल तर फाउंडेशनमध्ये तेलाचा एक थेंब टाका आणि बोटाने चेहरा आणि मानावर टिपके लावून ब्रशने पसरवा. असे केल्याने फाउंडेशनचा चेहऱ्यावर थर जमा होत नाही. यासोबतच तुमचा मेकअपही जास्त काळ टिकून राहतो. टिप नंबर 5, मेकअप करण्यापूर्वी प्रायमरसुद्धा जरूर लावा. प्रायमर वापरल्याने मेकअपच्या दुष्परिणामापासून त्वचेचे संरक्षण होते. प्रायमर हे फाउंडेशन आणि त्वचेमध्ये थर तयार करतो, म्हणजेच महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यामुळे मेकअपच्या रासायनिक उत्पादनाचा त्वचेवर काहीही सुद्धा परिणाम होत नाही आणि तुमची त्वचा पूर्णपणे सुरक्षित राहते. टिप नंबर 6, मेकअप करण्यापूर्वी तुम्ही प्रायमर न लावल्यास फाउंडेशन आणि कन्सिलरची रसायने त्वचेत ऑक्सिडायझिंग होऊ लागतात. त्यामुळे तुम्हाला त्वचेवर मेकअपचे अनेक दुष्परिणाम पाहायला मिळतात. प्रायमरशिवाय मेकअप केल्याने त्वचेवर फोड येतात, त्यामुळे मुरुम आणि मुरुमांची समस्या देखील भेडसावते. त्यामुळेच प्रायमर हे मेकअपच्या दुष्परिणामांपासून त्वचेचे संरक्षण करून मुरुम आणि मुरुमांपासून दूर ठेवण्यास देखील उपयुक्त आहे. टिप नंबर 7, ओठावर लिपस्टिक लावण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घेणं खूपच आवश्यक आहे. लिपस्टिक लावल्यापूर्वी तुम्ही तुमच्या ओठांना चांगला मॉइश्चरायझर करणं खूपच महत्त्वाचं आहे, जेणेकरून लिपस्टिक सहज लावता येईल. यानंतर तुमच्या लिपस्टिकची मॅचिंग लिप लायनर लावा, जेणेकरून तुमच्या ओठांच्या कडा क्लिअर दिसतील. टिप नंबर 8, लिपस्टिक लावताना नेहमी लक्षात ठेवा की ती ओठाच्या मधून लावायला सुरुवात करा. लिपस्टिक लावताना तुमच्या नॅचरल लिप शेपला फॉलो करा. नंतर टिश्यूच्या मदतीने अतिरिक्त लिपस्टिक काढून टाका आणि सर्वात शेवटी होठ ग्लॉसी दिसण्यासाठी लिप ग्लॉस नक्की वापरा. अशा पद्धतीने तुम्ही सिंपल सिंपल गोष्टी नक्कीच फॉलो केल्या तर नक्कीच तुम्ही स्मार्ट दिसू लागाल. टिप नंबर 9, आपले होठ नियमितपणे एक्सफोलिएट करण्याचे सुनिश्चित करा आणि त्यांना हायड्रेट ठेवण्यासाठी चांगल्या ब्रँडचा लिप बाम नक्की वापरा. टिप नंबर 10, जर तुमची नेल पॉलिश सुकली आणि घट्ट झाली असेल तर तुम्हाला फक्त कोमट पाण्याची गरज आहे. एका भांड्यामध्ये गरम पाणी उकळा, त्यानंतर नेल पॉलिशची बाटली त्यामध्ये सुमारे 5 मिनिटं फक्त ठेवा. नेल पॉलिश पूर्णपणे पाण्यात बुडवावी, त्यानंतर नेल पॉलिश पाण्यातून काढून टाका आणि तोपर्यंत ते सामान्य स्थितीत पूर्ण होईल. अशा पद्धतीने घट्ट झालेली किंवा सुकलेली नेल पॉलिश लिक्विड फॉर्ममध्ये तयार होईल.
टिप नंबर 11, पेट्रोलियम जेली भुवयावर म्हणजेच आयब्रोवर लावा आणि मसाज करा. पेट्रोलियम जेली रात्रभर तशीच राहू द्या. सकाळी कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. ही पेट्रोलियम जेली तुमच्या भुवयाखालील त्वचेला मॉइश्चरायझर करते आणि तिचे पोषणही करते. त्यामुळे भुवयावरील केस तुटण्याची शक्यता कमी होते आणि असे केल्याने तुमच्या आयब्रोज शायनी आणि चमकदार दिसू लागतात. टिप नंबर 12, भुवयांची म्हणजेच आयब्रोची चांगली वाढ होण्यासाठी 1 कप ग्रीन टी तयार करा आणि थंड होऊ द्या. चहामध्ये कापसाचा गोळा बुडवा आणि तो भुवयावर लावा आणि आयब्रोज पाण्याने धुण्यापूर्वी 10 ते 15 मिनिटं तसेच राहू द्या. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे केसांच्या वाढीस नक्कीच मदत करतात. टिप नंबर 13, लिपस्टिक आणि नेलपॉलिश दीर्घकाळ टिकण्यासाठी तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. याने लिपस्टिक दीर्घकाळ टिकेल आणि नेलपॉलिश सुकून जाणार नाही किंवा कोरडी होणार नाही. टिप नंबर 14, व्हिटॅमिन ई हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे त्वचेचे प्रदूषण आणि अतिनील किरणापासून त्वचेचे संरक्षण करते. व्हिटॅमिन ई वापरल्यास तुमच्या त्वचेवर चमक येते आणि व्हिटॅमिन ईमध्ये त्वचा मॉइश्चरायझिंग करण्याचे गुणधर्म आहेत जे त्वचेला हायड्रेशन आणि आर्द्रता टिकवून ठेवण्यास मदत करतात आणि त्यामुळेच कोरड्या त्वचेची समस्या दूर होते. टिप नंबर 15, जर तुम्ही रात्रभर चेहऱ्यावर व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि ॲलोवेरा जेल मिक्स करून लावले तर वृद्धत्वाची लक्षणे कमी होण्यास देखील मदत होते. कारण बहुतेक लोकांची त्वचा कोरडी असते, त्यामुळे सुरकुत्या आणि बारीक रेषा येऊ लागतात. तर अशा वेळी रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर व्हिटॅमिन ई कॅप्सूल लावल्यास चेहऱ्यावरील सुरकुत्या पडण्याची समस्या बिलकुल उद्भवत नाही. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती, टिप्स कशा वाटल्या आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.